जन्म झाला वारकरी, बात समजली खरी, देह देवाची पंढरी, विठू मनाच्या गाभारी, श्वास झालं जपमाळ मन चिपळ्यानी टाळ. श्वास झालं जपमाळ मन चिपळ्यानी टाळ, मेळ जीवाचा शिवाचा झाला अभंग जिण्याचा.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह, हनुमान मंदिर, पायतळवाडी, तालुका माजलगाव, जिल्हा बीड, दिनांक 7 जानेवारी 2021.
कृपावंत पाळी पंढरीनाथ लळा त्याचा, देव त्याचा स्वीकार करतो. बोलिला वाल्मिक वरतून दावीन, एवढं रामायण लिहिलं, देव त्याच्या म्हणण्याप्रमाणे वागला. संतांच्या अंकित जीवन जगायचा प्रयत्न करा सज्जन. साधूचा अंकिला हरिभक्त निश्चितच त्याला भगवंताची प्राप्ती होईल. याच्या म्हणण्याप्रमाणे वागा. म्हणून हरिप्राप्तीसी उपाय धरावे संतांचे ते पाय. महाराज संत महात्म्याशिवाय भगवंताची प्राप्ती महाराज म्हणजे कधीच होत नाही. देव भेटल पण देव कळत नाही. नामदेवराय रोज देवाच्या संग राहिले पण नाही कळाला देव. आळंदीला घडलं संत संमेलनाला. नामदेवा आमंत्रण आले म्हणले आळंदीत सगळ्या महाराज लोकांना संत संमेलन केले जातो मी. आले नामदेवराय सिद्धबेटात गेले. आळंदीचे महाराज लोक सगळे दर्शन घ्याले. ज्ञानेश्वर महाराज, सोपान काका महाराज, निवृत्तीनाथ महाराज, नामदेव महाराज असे ताई. मी पंढरपूरचा महाराज आहे. हे महाराज लोक माझ्या पाया पडाले. नामदेव महाराज फुगले. ते कोण मुक्ताबाईनं पाहिलं. माऊली म्हणू लागले, मुक्ताई घ्या दर्शन नामदेवाचं. पाया पडू लागले की माणसं अशी फुगतात, माझ्या पाया पडाले. मुक्ताबाई म्हणले, हो अशा ताट महाराजाचं दर्शन मी घेत नाही, जा तुम्हीच लोटांगण. नामदेव महाराज सरसर उतरले. दुसऱ्या दिवशी संत संमेलनात अशी पंगत बसली जेवायला. मुक्ताबाई आल्या, गोरोबा काका वाढ करू लागले. हो काका वाढ थांबवा, हे सगळे मडके कच्चे आहेत का भाजलेले ते बघा. त्याने घेतलं थापट ना की टप टप. नामदेव महाराज म्हणले आपल्या टाळक्यात बसल्या फुटून जायचं. घेतली पगडी बघलत की हूं पंढरपूरच गाठली. आले रावळा देव म्हणाले नाम्या का वापस आला? काय म्हणले देवा मारायचं तर तुम्ही मारावा म्हणले आम्हाला.
लोकांच्या हातानं का काय झालं? माऊलीची बहीण म्हणली ती मुक्ताबाई, गोरोबा काका वाढ करू लागले, हे सगळे मडके कच्चे आहेत का भाजले आले ते बघा आधी म्हणे मग वाढ. ते उठले की थापट हाणत निघाले. फुटला असतं टाळ तर ते इतरो आलो असतो का? देव म्हणले नामदेवा अजून आपण कच्चे म्हणून आले. कच्चे म्हणजे जो गुरुचा चल्ला आहे तो पक्का आहे, नाही जो संत संगतीत नांदतो तो पक्का आहे, ज्याला सत्संगत माहित नाही तो कच्चा आहे. सत्संग कशासाठी? मजी प्राप्ती होण्यासाठी. जोपर्यंत तुम्ही सत्संग करत नाही तोपर्यंत मी तुम्हाला खरा कळत नाही. नामदेव महाराज म्हणे मला कळाला तर नाही नामदेवा कळालो नाही, कळाला तर ये म्हणले मग उद्याच्याला पद्मतळ्यावर. हो किती वाजता? 4 वाजता ये म्हणले. आजचा नामदेव महाराज म्हणजे काकडा तिथंच करू चला. देव रात्री 12लाच गेले, पाल ठोकलं, सुरू झाला सकाळी दिवस निघता दनापट दनापट त्याचा धंदा. ते आयरन रपलं, भाता फुकायचा, ते ठोकायचं, घेशेड्याचा धंदा. नामदेव महाराज असे बसलेत, आता येतील देव मग येतील. सगळा काकडा झाला, दोन्ही हरिपाठ झाली, आरती झाली, अजून देवाचा पत्ता नाही. कवळी दुपार झाली. ते घिशेडी म्हणाले खाना पका. 2-3 धोंडे मांडले, जाळ लावला, एवढं एवढं बोळक, त्याच्यात वरणावर डाळ टाकली. मालिक हांडी न भरती. ह्या मुर्गी कोंबडे भोवताल होते, ओ मुर्गा डाल घेतले 10-5 कोंबडे की मधात कोंबडे त्या बाईला कॉक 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 करून गेली. मग नामदेव महाराज म्हणले देव भेटायचं सोडून हे काय पाहायला मिळाले? मालिक हांडी न भरती. हलगट डालो, हलगट बांधलेलं उचललं ते हलगट की शिंगाडा सगत मधात. नामदेव महाराज बघायले, पाय बाई दाडे वा म्हणली, मालिक हांडी न भरती. नामदेव महाराज बसले होते असे पाय सोडून भिताडा त्या तळ्याच्या पाडून. त्या घेशिड्यानं सांगितलं ओ आदमी डालो. नामदेव महाराज लाख पळायला, अरे देवापाशी धापा टाकायला. देव म्हणले नामदेवा काय झालं काय झालं, असा धोका असतंय का? म्हणले देव 3 वाजता या म्हणलात तुम्ही, म्हणले ते तुम्ही 3 वाजल्यापासून परेशान आहे, तुमचा पत्ताच नाही, ते घिशेडी शिजून खात होते की मला.
असं हो कसं एवढं एवढं गाडगं ठेवलं म्हणले, त्याच्यात वरण टाकलं, भरलं नाही म्हणून म्हणून 10-5 कोंबडे टाकले, हलगटे टाकलं, पुन्हा मला टाकून शिजून खात होतो. देव म्हणले नाम्या गाडगं केवढं होतं ते? म्हणले एवढं, हलगट एवढं. तवा तरी विचार करावा नाम्या, एवढ्या एवढ्या गाडग्यामध्ये एवढं हलगट कसं बसल? मीच होतो की ते बापा मला कळाले नाही. त्याच्यासाठीच म्हणतो नामदेवा सत्संगती ती लावून द्याला खेचर स्वामी धाडलं खेचर स्वामीकडे. हे महाराज मधात बसले होते, महादेवाच्या पिंडीवर पाय ठेवून. पाय महाराज हे बा म्हणले हे गांजा फुकी महादेवाच्या पिंडीवर पाय ठेवला आणि मला इथं धाडलं. हे असा महाराज असते का? माघारी करले. चला बा म्हणले त्याला म्हणते देवाच्या पिंडीवरला पाय खाली ठेवा, त्याच्यात पुन्हा जोड्या सगळं दिसायला. ओ महाराज आंधळे झाले का काय? उठी उठी प्राण्या आंधळासे काय, देवावरे पाय ठेवी. काढा ते देवावरला पिंडीवरला पाय. नामदेवा शक्तिहीन झालो मी, तुम्हीच उचलून ठेवा. नामदेव महाराज दचकले, माझं नाव कसं बा माहित म्हणले. खऱ्या महाराजाला नाव विचारायची गरज न सांगता कळे अंतरेची गुण. असा पाय उचलला आणि फिरला, खालून दुसरीच पिंड, इकडं फिरला तिसरीच पिंड, इकडं फिरला चौथी पिंड, पाय फिरला तिकडं पिंड निघायला लागली. पिंडीवर पाय होता का पायाखाली पिंड होती? पायाखाली पिंड. नामदेवाला चक्करच आली. साष्टांग दंडवत टाकलं महाराज खेचर स्वामी पुढं, डोक्यावर हात ठेवला, नख सिद्धांत कृपा केली नामदेवरायावर, दिला अनुग्रह नामदेवरायाला. उघडा मंत्र जाना राम कृष्ण वना, उघडा मंत्र. आता गुरु के हात मिळणे पाय मिळणे करतात, करा काहीतरी अन्नदान. ठेवली पंगत, ते कोणी कुत्रा आला, धरली चपात्याची चवडके लाख पळायला. काही बसलेली वारकीर म्हणले नामदेवराय कुत्र कुत्र चपात्याची चवड. नामदेवरायांना पाहिलं महाराज, तुपाची वाटी घ्यायची की कुत्र्याच्या मागे. देवा थांबा, कोरड्या रोट्या खाऊ नका, तुपावर खा.
हाती घेऊन घृत वाटी, नामा लागे स्वाना पाटी, नामा लागे स्वाना पाटी, नामा लागे स्वाना पाटी. हाती घेऊन घृत वाटी, नाम लागे स्वाना पाटी, नाम लागे स्वाना पाटी, नामा लागे स्वाना पाटी. हाती घेऊन घृत वाटी, नामा लागे स्वाना पाटी, नामा लागे स्वाना पाटी, नामा लागे स्वाना पाटी. हाती घेऊन घृत वाटी, नामा लागे स्वाना पाटी, नामा लागे स्वाना पाटी, नामा लागे स्वाना पाटी.
हाती घेऊन घृतवाटी नामा लागे स्वाना पाटे, उभा उभा जगजेटी कोरड्या रोट्या कैशा खासे. चतुर्भुज रूप प्रगट केलं कुत्र्यात. मग भगवान म्हणू लागले, नाम्या आता कसा ओळखू आलो? नामदेव महाराज म्हणले, देवा खेचेर स्वामीने उपदेशिले. रात्रंदिवस नामदेव महाराज भगवंताच्या संगतीत राहिले, पण खरा भगवान कळाला नाही. पण औंढ्याला जाऊन खेचर स्वामीची संगती झाली, कुत्र्यात देव दिसला. सर्वाभूती पाहे एक वासुदेव, मग पुसोनिया ठाव अहंतेचा. म्हणून हरिप्राप्तीसी उपाय धरावे संतांचे पाय. या संत महात्म्याचे पाय धरा, संताविना प्राप्ती नाही. महाराज म्हणले, ऐसे वेद देती ग्वाही, साधू शिवाय देवाची प्राप्ती होत नाही. महाराज दुसरं साधन आता आम्हाला कोणतं करायची गरज आहे का नाही? महाराज म्हणले आता काय गरज आहे, सगळे साधना आली संत सेवेत. एक मुलगी म्हणत होती माईला, बापाला, मला नाते जोडायचे. माय म्हणली पुष्कळ नाते आहेत की ग, कोणचे नाते जोडतेस तू? मी मा आहे, बाप आहे, भाऊ आहे, भाऊजाई आहे, हे नाते नाही. मग मला सासू सासऱ्याचं नातं जोडायचंय, देराभायाचे नाते जोडायचे, नंदा जावायचे नाते जोडायचे, म्हणजे हिला लग्न करायचं. उघडच आहे की. आता हिला लग्न करायचं म्हणल्याच्या नंतर वर बघावं लागल, सोयरपण बघावं लागल, सोयरीक जुळवावं लागल, पत्रिका काढावं लागत्यात. झाले सगळे खटपट. पत्रिका काढल्या, लग्न मंडप ठरवलं, आचार्य सांगितले, मुळं सगळा कार्यक्रम झाला. झाली लग्नाची तयारी. आले लग्न मंडपात नवरदेव, दोघं उभे राहिले, मधात ते धोतर आडवं धरलं. काय म्हणतात तर झालं की तुमचं? नाही इथलेच आहे, जावायचेत का? काय म्हणतात त्याला धोतर आडव्याला? आंतरपाठ नाही, आंतरपट. दोघं समोरासमोर उभे करायचे, पण दोघाचा चेहरा दिसू नये म्हणून आडवं करायचे. पण काही लोक त्याच्यातून बी असं वाकून बघत असतात.
बघू नये. आता काय आधीच बघून येतात, त्याचं द्या सोडून. लागलं लग्न, टाकले हार, गाडगवाजीत येतंय. आजवर होती आमची, आता झाली, झालं एक नातं. कोणचं नातं जुटलं आता? नवऱ्याचं नातं जुटलं. आता एक नवऱ्याचं नातं जोडायला एवढा खटाटोप करावा लागला, एवढा मंडप हे पसारा. आता सासऱ्याचं नातं जोडायला पुन्हा दुसऱ्या पत्रिका छापावं लागतील का मंडप घालावं लागेल? एका साधनात येणे साधते साधने, तुटती भवाची बंधने. जन्म मरणातून आपोआपच संपर्क होतो. म्हणून हरी प्राप्तीसी उपाय, धरावे संताचे ते पाय. संताविना प्राप्ती नाही, आयसे वेद देते ग्वाही. येणे साधते साधने, तुटते भवाची बंधने. संताविना प्राप्ती नाही, आयसे वेद देते ग्वाही. महाराज म्हणले आम्ही पदरचं सांगत नाही, वेदासारख्या नाच ग्वाही दिली, संताशिवाय देवाची प्राप्ती नाही. महाराज आमची इच्छा पूर्ण करतात का संत? महाराज म्हणले काय ठेवतात शिल्लक? एका जनार्दनी संत आपोआपच संत महात्मे देवाचं तुमचं नातं जोडतात. देवाचं आपलं नातं जुटलं की काही मागं शिल्लकच. सहज रामायणात दृष्टांत आहे. प्रभू रामचंद्राचं लग्न ठरलं, झाली सगळी तयारी लग्नाची. एकूण लक्ष्मण उभे राहिले सकोने, चौरंगावर राम उभे राहिले, पाटावर सीताई साहेब उभे राहिले. लागलं लग्न. आता हार घालायचा. ब्राह्मणानं सांगितलं, सीते घाला रामाला हार, रामा टाका सीतेच्या गळ्यात हार. राम प्रभू चौरंगावर उभे, आलमक हार टाकला. सीताई साहेब खुजान पाटा उभे, सीते घाला रामाला हार. असं केलं. हार घालूस तो तोंड पाच नाही. राम तिथून वरी हात भरवूस. ब्राह्मणानं सांगितलं, रामा वाका खाली, सीतेला हार घालायचा आहे. राम प्रभू म्हणले, कोण बामण हर मला वाक म्हणायला इथं, मी आणि वाकू आपण वाका ना. विठ्ठल विठ्ठल.
राम वाकना, राम एक वचन वाकत नाही म्हणल्या सीताय साहेबाला घामच आला. ऐकून होते आई साहेब, राम एक वचनी एक बाणी. आता राम जर नाही वाकले, मी रामाची होत नाही, राम माझे होत नाही. का? मी रामाला हार घालू शकत नाही. थरथर थरथर आई साहेब अशा हलायल्या, अंतकरणातून विनंती करायला, प्रभू माझं जीवन तुमच्यासाठी आहे, मी कोल्ह्या कुत्र्यासाठी जीवन जगायला आले नाही, मी तुमच्यासाठी आले. माग जन्म घेतले तर तुमच्यासाठी, पुढे घेईल तुमच्यासाठी, आज आले असेल तुमच्यासाठी, माझा स्वीकार करा. काय माझे कळो आले गुणदोष, म्हणून या अंतर तुझे पायी. राम तर वाकना, लक्ष्मण जवळ आले, दादा वाकावं लागते, इथे हेकाडीपणा जमत नाही. हे लोक जेवायचे, स्वयंपाक शिल्लक आहे. पूर्वी लग्न लावल्याशिवाय लोक जेवत नव्हते. रामाच्या लग्नातला स्वयंपाकाचे ढिग महाराज काय ते वर्णन आहे स्वयंपाकाचं, किती की भाज्या, किती की चटण्या, कोणता की भात, मसाला भात, काळा भात, पिवळा भात, दमकोंडी भात. दमकोंडी नाही, तोंड बडव ना, गळफासे खाली का नाही मनोहर फुटके. ह्या त्या स्वयंपाकाचे नमुने. वरण तर महाराज उगा फुरका मारला की शेंडी तेटच, भातही तसा, नोकतीचे तर शर्यच, चपाती तर भटाना खासारखी होती. आपल्या लग्नातल्या चपात्या जाऊ. पहिलं सप्त्यामध्ये लग्नामध्ये या महिला पीठ घ्यायच्या गावात. तुमच्याकडे ते पद्धत होती का बाई? गावात पीठ वाटायचं, महिलांनी चपात्या करून इकडे आणून द्यायच्या. आता बाई पीठच घेणार, पीठ घेऊन गेले की मग आमच्या घरीच कोणी नाही, सगळ्या गावाचा उताडा कुठं जाते कोण मग या आचारीला येतात. मग आचारी चपाती करीत नाही, ते चपाती एवढा गुंडा घेत, झुलू झुलू लाटते, हातावर इतरू घेत, भाजाय पत्रा रप करा, इकून एकदा की इकून एकदा, तेल पाणी लावलं की तिकडे फेकायचे. गुडघे इतकी चवड झाली की दोघांना उचलायचं, मधल्या खोलीत न्यायचे, कडबा कातराच्या कात्रीनं काढायचं. रात्रभर भजण्याचे पोट कुट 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 घे तांब्या की लाग पळायला. का तू पीठ वापस केलं म्हणून झालं.
रामाच्या लग्नातला स्वयंपाक. लक्ष्मणानं सांगितलं, दादा वाका का न वाका, पाया पडू द्या, जाऊ द्या मला अयोध्येला. धरले पाय प्रभूचे लक्ष्मणा, पाय धरले ते वहिनी हीच संधी म्हणले पाय. वहिनी सावध झाली. ज्या अर्थी लक्ष्मण वहिनी म्हणले त्या अर्थी मी रामाची होते, आणि हीच संधी म्हणले काहीतरी फायदा आहे. लक्ष्मणाला राम म्हणले, लक्ष्मणा उठ, होय बाजूला. लक्ष्मण उठच नाही. अरे लक्ष्मणा उठ, लक्ष्मणा उठ. राम म्हणले हे मयापेक्षा हे काढी असं उठत नाही, हातानं धरून उठवा. हातानं धरा गेले, लक्ष्मणा उठ, वाकायले, लक्ष्मणा उठ उठ. लक्ष्मण म्हणला वहिनी बघ बघ म्हणून टाळ्यात पिटीला लोकांना बसवर म्हणले पंक्ती झाला. द्रष्टांत संपला. सीतेचं रामाचं नातं कोण जोडलं? हे लक्ष्मण. सीतेचं रामाचं ऐक्य केलं असेल तर लक्ष्मण लक्ष्मण संत आहे. देवाचं जीवाचं ऐक्य करीत असतील ते संत महात्मे करतात. म्हणून संता विना प्राप्ती नाही, ऐसे वेद देते ग्वाही. एका जनार्दनी संत पूर्ण करते मनोरथ, येणे साधते साधने तुटते भवाचे बंधने. विठोबा टाळी वाजवा, भजन करा. पुंडलिक हा हा टाळे भजन. बोलण्याच्या वेगात अपशब्द गेल्यास तर क्षमा असू द्या. सद्बुद्धीचे सदविचाराचे असतील गुरुमाऊलीचे समजून ग्रहण करा. करविली तैसे केली कटकट, वाकडे का नीट देव जाणे. आले भागा ते करीतो, नाम तुझे उच्चारितो. ज्ञानेश्वरे.
जन्म झाला वारकरी, पाठ समजली खरी, देह देवाची पंढरी, विठू मनाच्या गाभारी, श्वास झालं जपमाळ मन चिपळ्यानी टाळ.
श्वास झालं जप माळ, मनची फळ्यानी टाळ, मेळ जीवाचा शिवाचा झाला अभंग जिण्याचा.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह, हनुमान मंदिर, पायतळवाडी, तालुका माजलगाव, जिल्हा बीड, दिनांक 7 जानेवारी 2021.